भ्रष्टाचार करणाऱ्याला कुठल्याही परिस्थितीत मोकळं सोडणार नाही, संजय पाचंगे. कुठल्याही परिस्थितीत भ्रष्टाचार करणाऱ्याला आम्ही मोकळं सोडणार नाही, असं प्रतिपादन भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय पाचंगे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. शिरूर तालुक्यातील न्हावरे येथील घोडगंगा सहकारी साखर कारखान्याबाबत भूमिका व पुढील दिशा जाहीर करण्यासाठी भाजपा उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष श्री संजय पाचंगे यांनी शिक्रापूर येथे 28 जुलैला पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत पाचंगे पत्रकारांशी बोलत होते. आम्ही राजकीय लढाई लढत नाही, कायदेशीर लढत आहे, असे सांगून पाचंगे पुढे म्हणाले, कारखाना बंद होऊ देणार नाही. घोडगंगा कारखाना बराचसा अजितदादांच्या भूमिकेवर अवलंबून आहे. अजितदादा अर्थमंत्री आहेत. राज्य सहकारी बँकेने 35 कोटी रुपये कारखान्याला कर्ज दिले आहे. यांची चौकशी त्यांनी करायला पाहिजे. कर्ज बेकायदेशीरपणे वापरले हे सिद्ध होतंय. हे राज्य सरकारला बदनाम करताहेत. यांनी सरकारला वेठीस धरलंय. घोडगंगा कारखाना खाजगी होऊ देणार नाही, असं संजय पाचंगे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.